नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत टाइमलाईन आणि प्रोग्राम मॉनिटरबद्दल. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी असाइनमेंट दिलेली, ज्यामध्ये होता सोर्स मॉनिटरबद्दल इन आणि आउट पॉईंटचं एक छोटंसं सिलेक्शन करून व्हिडिओला टाइमलाईनवरती ड्रॅग आणि ड्रॉप करायचं. असे तुम्ही तीन चार वेळा जर केलेलं नसाल तर एकदा करून घ्या, मग ह्या व्हिडिओला परत फॉलो करायला चालू करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वात पहिले सुरुवातीला सांगणार आहे टाइमलाईनबद्दल. तर ही आहे आपली टाइमलाईन. ह्याच्यावरती आपण व्हिडिओज, फोटोज, म्युझिक हे सगळं ड्रॅग करतो इथून किंवा सोर्स मॉनिटरमधून आणि ड्रॉप करतो टाइमलाईनवरती, त्याला एडिट चालू करायला, म्हणजे त्याचा टाइमवरती अरेंज करायला. आता टाइम म्हणजे काय, तसं बघायला गेलो तर आपल्या टाइमलाईनवरती वरच्या साईडला इथे तुम्हाला टाइम दिसून दिसत असेल, बरोबर. हा जो टाइम आहे त्या हिशोबाने आपण व्हिडिओजना किंवा फोटोजना ॲडजस्ट करत जातो. व्हिडिओला जेव्हा आपण ड्रॅग करून ड्रॉप करतो आपल्या टाइमलाईनवरती, तो त्या वेळेला दिसायला चालू होऊ शकतो. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये व्हिडिओ आणि ऑडिओ ह्या दोघांनाही डिवाइड केलेलं असतं. इथपासून ही जी लाईन आहे ना, त्याच्यावरती जे काही दिसतंय तुम्हाला त्याच्यामध्ये व्हिडिओचे ट्रॅक्स बोलतात त्याला. ह्याच्यामध्ये आपण हवे तेवढे ट्रॅक्स बनवू शकतो. जास्तीत जास्त मी नव्याण्णव करून बघितले, त्याच्यावरती पण आता होऊ शकत असतील, पण आपल्याला तेवढे कामाला लागत नाही. जास्तीत जास्त तुम्हाला वीस ते तीस, जास्तीत जास्त पन्नास लागू शकतात. हे आहेत ऑडिओचे ट्रॅक्स. ऑडिओच्या ट्रॅक्समध्ये जसं व्हिडिओ आहे तसंच ऑडिओ पण असतं. ऑडिओच्या ह्याच्यात ऑडिओ असतो, व्हिडिओच्या ट्रॅक्समध्ये फक्त व्हिडिओ राहू शकतो. मी जर ह्याला उचलला आणि व्हिडिओच्या ट्रॅक्सवरती टाकायचा प्रयत्न केला तर ते होणार नाही. तसंच व्हिडिओच्या ह्याच्यातनं मी ऑडिओमध्ये टाकू शकत नाही. जे जागा ज्या गोष्टीसाठी फिक्स केलेली आहे ती तिथेच येणार. ठीक आहे. आता टाइमलाईनवरती आपण काम करत असताना कंट्रोल, ऑल्ट आणि शिफ्ट हे जे कीबोर्डवरचे तीन बटन्स आहेत त्यांचा आपण सर्वात जास्त वापर करणार आहोत. ऑल्ट दाबून जर मी व्हिडिओच्या ट्रॅकला सिलेक्ट करून त्याला ड्रॅग आणि ड्रॉप केलं तर आपण व्हिडिओला डुप्लिकेट करू शकतो. तसंच मी ऑडिओच्या ट्रॅकवरती जर क्लिक करून ऑल्ट दाबून जर व्हिडिओ ऑडिओला ड्रॅग केलं तर मी ऑडिओला सुद्धा डुप्लिकेट करू शकतो. त्याचबरोबर मी जर शिफ्ट दाबला माझ्या कीबोर्डवरती तर मी जरी माऊस राईट साईडला घेऊन गेलो तर ते टाईमवरती तिथल्या तिथेच, तिथनंच वरती किंवा तिथनंच खालती आपण शिफ्ट करू शकतो व्हिडिओला किंवा ऑडिओला. पण मी जर शिफ्टचं बटन सोडलं तर जिथे कुठे आपण माऊस घेऊन चाललेलो असू तिथे जर मी शिफ्ट सोडलं तर तिथे ती ऑडिओची क्लिप फॉलो होत जाते. ह्याचबरोबर जर मी दोन बटनांना मर्ज केलं, म्हणजेच ऑल्ट आणि शिफ्ट जर दाबलं आणि मी जर माऊस घेऊन गेलो तर तुम्हाला दिसतंय एक दुसरी डुप्लिकेट लेअर क्रिएट होऊ शकते त्याच टाईमवरती व्हिडिओ लेअरच्या वरती. आता कंट्रोलचं एक बटन आहे जे आपलं उरलेलं आहे सांगायचं. कंट्रोल दाबल्यानंतर एक व्हाईट कलरची लाईन येते. ती लाईन जर मी इथे आपल्या प्लेहेडच्या पोझिशनवरती येऊन सोडली तर तिथपासनं व्हिडिओ आता पुढे शिफ्ट झालेली आहे. परत एकदा दाखवतो, मी कंट्रोल झेड करतो अनडू करण्यासाठी.
कंट्रोलचं जर बटन दाबलं तर तिकडे मला एक व्हाईट कलरची लाईन येते, बरोबर. तिथनं जर मी इथे आलो, मला जर एक्झाम्पलसाठी पाहिजे असेल पंधरा सेकंदाच्या मुवमेंटला इथपासनं पुढे व्हिडिओ शिफ्ट झाली पाहिजे, तर मी जर तिथे येऊन माझं बटन सोडलं तर ती व्हिडिओ येऊन तिथे प्लेस होते आणि पंधरा सेकंदापासनं ही व्हिडिओ जी इथे एकत्र दिसत होती आपल्याला ती इथपासनं पुढे शिफ्ट होऊन जाते, इथपासनं पुढे शिफ्ट होऊन जाते. मग ही अशी दिसते. हे जे तीन चार स्टेप्स होते ना ते आपले एकाच बटनमुळे लगेच कामी हो येऊन जातं. मी कंट्रोल दाबलं आणि मी क्लिक करून सोडून दिलं, मग एवढी क्लिप कट झाली आणि इथनं पुढे शिफ्ट झाली. ह्याला आपण म्हणतो इन्सर्ट. इन्सर्ट जसं मी लास्ट टाइम सांगितलेलं, मी तुम्हाला हेच गोष्ट इथनं करून दाखवली एक्झाम्पलसाठी. इथपासनं मला जर पुढे हे क्लिप शिफ्ट झालेली पाहिजे आणि ह्या क्लिपला ह्या दोघांच्या मध्ये ॲड करायचं असेल तर मी हे बटन क्लिक करतो. दिसलं? आता जे आपण इथे सिलेक्शन केलेलं आहे ते ह्या व्हिडिओ क्लिपच्या मध्ये येऊन बसलेले, ती क्लिप ऑटोमॅटिकली कट झाली आणि तिथनं पुढे शिफ्ट झाली. हे झालं आपल्या कंट्रोलच्या बटनचं, म्हणजे इकडचं जे काम आहे ते कंट्रोलचं बटनसुद्धा करू शकतं. आता टाईमलाईनवरती असे अजून बटन्स पण दिलेले आहेत, बरोबर. हे आहेत वरचे बटन्स, हे आहे सिक्वेन्सचा बटन. आता आपण जसा सिक्वेन्स बनवलेला आहे तसा अजून एक जर मी कॉपी करून पेस्ट केला ह्याच्यामध्ये एक्झाम्पलसाठी दाखवायला अंडरस्कोर टेम्प, आणि ह्याला जर मी ड्रॅग करून ड्रॉप केला तर तुम्हाला दिसत असेल की आपली सिक्वेन्सच्या सिक्वेन्स एकत्र ह्याच्यात आलेली आहे, बरोबर. आता ह्याला जर मी इथनं एक्झाम्पलसाठी दाखवला दाखवायला डुप्लिकेट करून ठेवला, अजून पाच सहा वेळा डुप्लिकेट करतो दिसण्यासाठी फक्त. आता जर मी ह्या एडिट केलेल्या व्हिडिओला ह्याच्यामध्ये ड्रॅग करून ड्रॉप केला आणि हे जर बटन चालू असेल तर आपलं टाईमलाईनवरती जी काही व्हिडिओ येते ती एकच ट्रॅकवरती आपल्याला दिसून येणार, बरोबर. पण ह्याच गोष्टीला जर मी बंद केलं तर ह्या व्हिडिओ किंवा ह्या व्हिडिओच्या सिक्वेन्सला मी ड्रॅग करून ड्रॉप करतो तर आपली व्हिडिओची सिक्वेन्स जशी ह्याच्यामध्ये बनवलेली आहे पहिल्या सिक्वेन्समध्ये तशीच्या तशी आपण पेस्ट करू शकतो. यामुळे होतं काय की आपण वेगवेगळे सीन्सना एडिट करत असताना त्यांना एकत्र एका सिक्वेन्समध्ये आणू शकतो पूर्ण एडिट झाल्यानंतर. हे थोडंसं समजायला कठीण असू शकतं, पण ज्या टायमाला तुम्ही ह्या गोष्टीची प्रॅक्टिस करणार आणि प्रीमियर प्रो जास्त वापरायला लागणार तेव्हा तुम्हाला हे कामाला येणार आहे. त्याच्याच बाजूचं बटन आहे हे मॅग्नेटचं. मी जर व्हिडिओ क्लिपला डुप्लिकेट करतो आणि हे जेव्हा चालू असेल तेव्हा तुम्हाला दिसत असेल की ह्या व्हिडिओला सिलेक्ट करून जेव्हा मी जवळ आणतो त्या पहिल्या व्हिडिओला आपली दुसरी व्हिडिओ एकदम मॅग्नेटसारखी स्टिक होऊन जाते, बरोबर.
त्याचबरोबर मी जर ह्याला बंद करतो आणि या व्हिडिओ क्लिपला जवळ घेऊन येतो तर तुम्हाला दिसून येत असेल की ही व्हिडिओ आता आपल्या पहिल्या व्हिडिओला स्नॅप नाही होते. मग ती आपण इझिली मूव्ह करू शकतो. ह्याला आपण दोन तीन फ्रेमच्या आतमध्ये पण ठेवू शकतो, पण हे जर चालू असेल तर आपण ते करायला थोडंसं कठीण पडू शकतं. त्याच्या बाजूचं बटन आहे लिंक सिलेक्शनचं. हे जर बटन चालू केलेलं असेल तर आपले व्हिडिओ आणि ऑडिओ जर एकाच पाथवरनं जर घेतलेली असेल तर ती एकत्र सिलेक्ट होऊन जाते. म्हणजे आपण जर व्हिडिओ क्लिप्सना मूव्ह केलं तर त्याच्याबरोबर ऑडिओ क्लिपसुद्धा मूव्ह होते. ह्याला जर मी बंद केलं तर व्हिडिओ क्लिप आणि ऑडिओ क्लिप हे दोन्ही पण इंडिव्हिज्युअली मूव्ह व्हायला चालू होतात. ह्याच्यानंतरचं बटन आहे मार्करचं. मार्करचं एम प्रेस केला तरी आपण टाइमलाईनवरती एक मार्कर ॲड करू शकतो. परत त्याच मार्करच्या पोझिशनवरती जर मी येऊन एम प्रेस करतो, जे मार्करचा शॉर्टकी आहे, तर मी इथे त्याला नावसुद्धा देऊ शकतो. एक्झाम्पलसाठी आपण याला सीन वन एंड असं नाव देऊया. ऑल्ट प्रेस करून जर मी ह्याच्यावरती क्लिक केलं तर मी डिफाईन करू शकतो की हा एवढाच पोर्शन माझा सीन वनचा एंड आहे असं आपण पकडू शकतो. त्याच्या बाजूचं बटन सेटिंग्सचं आहे. इथनं तुम्हाला कुठचे बटन्स दिसले पाहिजे हे तुम्ही सिलेक्ट करू शकता. जे जसं आहे तसं ठेवलं तरी चालू शकतं. हे झालं टाइमलाईनचं वरच्या बटन्सबद्दल. ठीक आहे, आता आपण बोलणार आहोत व्हिडिओ ट्रॅक्सच्या बटनबद्दल. आता हे आहेत व्हिडिओचे ट्रॅक्स वेगवेगळे, बरोबर, जसं मी तुम्हाला थोड्या वेळ आधी सांगितलेलं होतं. व्ही वन ही आपली एकदम खालची लेअर आहे आणि फोटोशॉपमध्ये जसं आपण इमेजचे लेयर्स बनवत जातो तर वरची जी सर्वात लेअर असते ती आपल्याला दिसून येते. जी खालची असते ती अंटिल अँड अनलेस आपण वरच्या लेअरला बंद नाही करत तोपर्यंत आपल्याला दिसून येत नाही. म्हणजेच ह्याला जर मी ह्या बटनने बंद केलं तर तुम्हाला खालची व्हिडिओ दिसून यायला लागत असेल. तसंच ही व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या लेअरला बंद करावं लागणार. Same goes for this. मग तुम्हाला ही व्हिडिओ दिसायला लागते, मग ही व्हिडिओ दिसायला लागते, so on and so forth. म्हणजे ह्या बटनने आपण व्हिडिओच्या ट्रॅकवरती कुठच्याही लेअरला हाईड करू शकतो, त्याला बंद नाही करू शकत. ठीक आहे, आता ह्या दोघांची जी हाईड करणं आणि बंद करणं किंवा त्याला डिसेबल करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. डिसेबल कसं करायचं मी तुम्हाला नंतर येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवून देतो. आता जसं आपण व्हिडिओच्या ट्रॅकला ह्या बटनवर क्लिक करून हाईड करतो, तसंच आपण ऑडिओच्या पण कुठच्याही ट्रॅकला एका ट्रॅकला जर त्याला म्यूट करायचं असेल, म्हणजे त्या आवाजाला त्या ट्रॅकवरती जर बंद करून टाकायचं असेल तर आपण एमचं बटन दाबतो. एमचं बटन दाबल्यानंतर आता एक्झाम्पलसाठी ह्या दोन्ही गोष्टींना मी इथनं डिलीट करून टाकतो आणि ह्या ऑडिओला टाइमलाईनवरनं जर मला म्यूट करून टाकायचं असेल तर मी ह्या एमच्या बटनवरती एकदा क्लिक करतो.
पहिल्यांदा ओपन करणार.
ते क्लिक केल्यानंतर मी आता जर व्हिडिओला प्ले केलं तर ऑडिओ आपला बंद झालेला असतो. तसंच हे इंडिव्हिज्युअल ट्रॅक्सवरती काम करतं, म्हणजे जर मला पाहिजे तर मी ए वनचा जो ट्रॅक आहे त्याला म्यूट करून ठेवू शकतो आणि ए टूच्या ट्रॅकला म्यूटचं बटन चालू करून ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला फक्त त्याच ऑडिओ ट्रॅकवरती ऑडिओ ऐकू येणार.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्याच्यानंतरचं जे बटन आहे ऑडिओच्या ट्रॅकमध्ये त्याला आपण म्हणतो सोलो. एसचं बटन दाबल्यानंतर बाकीचे सगळे जे ट्रॅक्स आहेत ते बंद होऊन जातात. म्हणजे आपल्याला फक्त ए टूचा जो ट्रॅक आहे तोच फक्त ऐकू येतो. ए वन आणि ए थ्री ह्या ऑडिओ ट्रॅक्स आता बंद झालेले आहेत.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
ठीक आहे. आता जर ह्याच जागेवरती मला फक्त ए वनचाच आवाज हवा असेल तर मी सोलोच्या बटनवरती क्लिक करतो
आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि प्ले केल्यानंतर मला फक्त ए वनच्या ट्रॅकचा ऑडिओ ऐकू यायला लागतो. हे कामाला कधी येतं? ज्या टायमाला आपण वेगवेगळे साऊंड इफेक्ट्स बरोबर काम करत असतो किंवा म्युझिक लावत असतो एडिट करत असताना, किंवा एक सीनमधनं दुसऱ्या सीनमध्ये ट्रान्झिशन जर सेट करायचं असेल त्या गोष्टीसाठी पण आपण सोलोच्या बटनचा वापर करू शकतो. हे झालं व्हिडिओच्या बटन्सचं. ह्याच्या बाजूची बटन आहे लॉकचं. लॉकच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या व्हिडिओच्या किंवा ऑडिओच्या लेअरला लॉक करू शकता. त्या गोष्टीमुळे तुम्ही जर एकदम पहिलं मास्टर शॉट जर लावलेलं असेल व्ही वनच्या ट्रॅकवरती पूर्ण आणि तुम्हाला बी रोल जर ॲड करायचे असतील व्ही टू आणि व्ही थ्रीच्या लेअरवरती तर तुम्ही व्ही वनच्या ह्याला लॉक करून ठेवू शकता. इवन तुमचा ऑडिओ जर लागलेला असेल, म्हणजे व्हॉइस ओव्हर तुम्ही जर रेकॉर्ड केलेलं असेल आणि त्याला जर तुम्हाला लॉक करून ठेवायचं असेल, मी एक्झाम्पलसाठी दाखवतो तुम्हाला, दोन मिनिटं द्या. मी आता हा प्रोजेक्ट सेव्ह करतो, क्लोज प्रोजेक्ट करतो आणि जो मी यूट्यूबचा व्हिडिओ जसा एडिट केलेला होता त्याची टाईमलाईन दाखवतो तुम्हाला. ही आहे आपल्या कोर्सची टाईमलाईन. ही एकदम सोपी आहे, बरोबर. ह्याच्यामध्ये किती आहेत? एक, दोन, तीन आणि चार, चार ऑडिओचे ट्रॅक्स आहेत, बरोबर. ह्या ऑडिओच्या अख्ख्या ट्रॅकला मी डिसेबल करून ठेवले. हे कसं करतात मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून देतो, ठीक आहे. हे आहे माझ्या रेकॉर्डिंगचा ऑडिओ, म्हणजे आपल्या डेस्कटॉपचा ऑडिओ. म्हणजे एक्झाम्पलसाठी जसं मी मगाशी व्हिडिओ प्ले करून बघितलेली त्या टायमाला इथे असा ऑडिओ आलेला, हा दिस हा दिसतोय, हा डेस्कटॉपचा ऑडिओ. म्हणजे मी कम्प्युटरमध्ये काही प्ले करत असेल तर ते मला ए टूच्या ट्रॅकवरतीच दिसून येणार, ठीक आहे. हा आहे माझा नॅरेशनचा आवाज, जे मी आता तुम्हाला समजवतोय किंवा जे काही बनवतोय ते तुम्हाला ह्या ट्रॅकवरती दिसून येतंय. हे दिसतंय ह्या गोष्टीमध्ये. हा जो वेवफॉर्म आहे तोच हा वेवफॉर्म असणार आहे, फक्त दुसऱ्या व्हिडिओसाठी, ठीक आहे. आता मला जर माझा फक्त नॅरेशन ऐकायचं असेल तर मी एसचा बटन दाबतो आणि ऑडिओ ट्रॅकवरती प्ले करतो,
वरती किंवा दोन पी सीवरती जास्तीत जास्त तुम्ही ॲप्लिकेशन चालू करू शकता.
ठीक आहे. आता ह्याच जागेवरती मी काय करतो, मला ना ऑडिओ बरोबर म्युझिक कसं चालू आहे किंवा म्युझिकचा आवाज जास्त तर नाही होत आहे हे बघण्यासाठी मी काय करतो, म्युझिकच्या लेअरला सोलो करतो आणि माझ्या आवाजाला सोलो करतो. या गोष्टीमुळे होतं का बाकीचे सगळे लेयर्स म्यूट होऊन जातात, म्हणजे मला दोन गोष्टी वेगवेगळ्या ऐकायला येतात. हे बघा,
एका टायमाला एक ॲप्लिकेशन जर एका पी सीवरती.
नमस्कार, बरोबर, माझं नाव आहे सोहम. आता.
बरोबर समजतंय का? आता ह्याच जागेवरती ज्या टायमाला कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट असतो तर त्याच्यामध्ये अजून ऑडिओचे लेयर्स असतात. मग ऑडिओ बरोबर व्हॉइस ओव्हर बरोबर जातोय की नाही हे बघण्यासाठी मला काय करावं लागणार, ऑडिओ बरोबर म्युझिकच्या लेअरला दोघांना सोलो करावं लागणार. हे सोलो करून झालं. आता एक्झाम्पलसाठी माझी ही लेअर आता परफेक्ट ऑडिओ बॅलन्सला सेट झाली असं आपण पकडून चालूया. पण मी काय करू शकतो, ह्याच्यामध्ये चेंजेस न करण्यासाठी ह्याला लॉक करून ठेवू शकतो, तसंच ह्याला पण लॉक करून ठेवू शकतो. बरोबर, हे माझे लोगोचे लेयर्स आहेत, तर मी ह्या दोघांना पण लॉक करू शकतो. म्हणजे मी जेव्हा सिलेक्शन करणार तेव्हा लॉक केलेल्या लेयर्सना मी सिलेक्ट नाही करू शकणार. म्हणजे त्यांना मी जर असं शिफ्ट केलं तर ज्या गोष्टी मी लॉक करून ठेवलेल्या आहेत त्या तिथेच राहायला तिथेच राहणार. हे आपल्याला भरपूर एडिटिंग करताना कामाला येतं, रेफरन्स करण्यासाठी किंवा एडिट करत असताना गोष्टी लॉक करण्यासाठी. कुठच्या टाईमला कुठची गोष्ट होणार आहे हे जर तुम्हाला आधीच माहिती असेल, जर तुमच्याकडे स्क्रिप्ट आलेली असेल तर तुम्हालाच चांगलं पडू शकतं ते. तुम्ही ब्लॉक करून ठेवू शकतात गोष्टी आणि त्याला एकदा लॉक केलात की तुम्हाला एडिट करत असताना ती गोष्ट बरी पडून जाते. ठीक आहे, हे झालं आपल्या टाईमलाईनबद्दल. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं, सोर्स मॉनिटर आणि प्रोग्राम मॉनिटर हे दोन्ही पण सारखेच असतात, फक्त एकच डिफरन्स असतो. सोर्स मॉनिटरमध्ये आपण प्रोजेक्ट पॅनलमधनं व्हिडिओ फक्त ओपन करून बघू शकतो आणि प्रोग्राम मॉनिटरमध्ये आपण टाईमलाईनवरच्या गोष्टींना एडिट जे होते ते तसंच्या तसं लाईव्ह बघू शकतो. ह्याच्यातला दोघांमधला फक्त हाच एक डिफरन्स आहे. टाईमलाईनवरती आपण जे एडिट करतोय ते आपल्याला प्रोग्राम मॉनिटरवरती एडिट होताना दिसून येते. ह्याच्यामध्ये आपल्याला कम्प्लीट फ्रीडम मिळालेला असतो. म्हणजे एक्झाम्पलसाठी मी प्रॉपर्टीजमध्ये येऊन ह्या गोष्टीला इथनं चेंज करू शकतो. ह्याला ॲनिमेशन बोलतात किंवा आपण ह्याला प्रॉपर्टीजला चेंज करणं म्हणतात. हे पण तुम्हाला मी येत्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला पाहिजे तर कुठचं पॅनल काय करतं हे बघण्यासाठी तुम्ही ह्याला बिंदास चेंज करून बघू शकता. पण ह्या गोष्टींना डेप्थमध्ये समजण्यासाठी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये सांगणारच आहे. आता सध्यासाठी मी रिसेट करून ठेवतो. मग आपण जे इथे एडिट करतोय ते आपल्याला प्रोग्राम मॉनिटरमध्ये दिसून येतं, बरोबर. प्रोग्राम मॉनिटरमध्ये आपल्याला अजून दोन बटन्स दिसून येतात. ह्याला म्हणतात झूमचं बटन. ह्याला आपण कितीही पर्सेंटेजवरती सेट केलं तर ते तेवढं जास्त झूम व्हायला लागतं. तसंच हे आहे प्लेबॅक रेझोल्युशनचं बटन. ह्याला जर आपण जास्त म्हणजे आता जसा हा मगाचा मी प्रोजेक्ट ओपन केलेला त्याच्यामध्ये चाळीस मिनिटाची फुटेज होती. चाळीस मिनिटाच्या फुटेजला पूर्ण एकत्र बघण्यासाठी माझ्या ग्राफिक कार्डवरती लोड येऊ शकतो. पण instead of playing the video at full resolution मी काय करतो, मी त्याला क्वार्टर रेझोल्युशनवरती आणून ठेवतो, ज्याच्यामुळे माझ्या ग्राफिक कार्डवरती किंवा माझ्या कम्प्यु अख्ख्या कम्प्युटरवरती जास्त लोड नाही पडणार.
हे आपण इथून सिलेक्ट करू शकतो. जर तुमचा प्रोजेक्ट जास्त हेवी झालेला असेल, जास्त इफेक्ट्स वापरून, जास्त ट्रान्झिशन्स वापरून किंवा कुठचे मोगट फाईल्स जर वापरलेले असतील तर त्याला तुम्ही रेझोल्युशन ड्रॉप करून पाहिलात तर तुमचा कम्प्युटर पण तुम्हाला स्मूथ प्रोसेसिंग देऊ शकतो. हे झालं आजच्या व्हिडिओबद्दल, ज्याच्यामध्ये आपण टाईमलाईन आणि प्रोग्राम मॉनिटरबद्दल समजलो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इफेक्ट कंट्रोल्स काय करतो आणि आपण व्हिडिओचे प्रॉपर्टीज कसे चेंज करू शकतो या गोष्टीबद्दल बोलूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.